साप्ताहिक मंगळवेढा वेध 10व्या वर्धापन दिनासाठी ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाचे प्रमुख व ज्यांनी आत्ता आपल्याला ज्यांच्या वाणीतून मंत्रमुग्ध केलं ते आमचे मार्गदर्शक माजी मंत्री लक्ष्मणरावजी ढोबळे सर, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक धनश्री परिवाराचे प्रमुख शिवाजीराव काळुंगे सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबरजी भगरे साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले ज्ञानेश्वरजी जावीर होलार समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सुरेशजी पवार साहेब, सर्व मंगळवेढा वेधचे संपादक शिवाजीराव केंगार, काळेसाहेब, वेद परिवाराचे राजूजी भडंगे, सर्व विचारपीठावरती उपस्थित असलेले वडीलधारी ज्येष्ठ शिवाजीराव नागणे सर व समोर बसलेले ज्यांना आज पुरस्काराने मानकरी असलेले सर्व पुरस्कार विजेते, सर्व वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी पत्रकार बांधव आणि मंगळवेढाकर वृत्तवे साप्ताहिक मंगळवेढा वेध वर प्रेम करणारे सर्व त्यांचे वाचक, आता सरांनी खूप सुंदर असं आपल्याला त्यांच्या शैलीमध्ये त्यांचं मनोगत आज कर्तबगारीच्या आणि कर्तृत्वाला शाबासकीची थाप मिळणं ही एखाद्याच्या काम केलेल्यावरती जर पुरस्काराची शाबासकीची थाप मिळाली तर भविष्यात त्याला काम करायला त्यापेक्षा जास्त प्रेरणा आणि ऊर्जा मिळते आणि त्यानंतर त्याच्या जबाबदारी देखील दसपट वाढते. आज आपल्याला या माध्यमातून पुरस्कार मिळतोय. या पुरस्काराचे मानकरी असणारे सर्वजण आज या पुरस्काराच्या माध्यमातून आपली जबाबदारी आज निश्चितपणे त्या ठिकाणी वाढते. या पुरस्कारामुळं आपल्याला एक प्रेरणा मिळते आणि भविष्यात काम करण्यासाठी ऊर्जा मिळते. ही ऊर्जा मला देखील असंच सुरुवातीला पंढरी भूषणनं सर एक पुरस्कार दिला, पंढरी भूषण म्हणून, आणि मग तेव्हा कधी पुरस्कार मिळाला नव्हता आणि तो पहिला पुरस्कार मिळाल्यानंतर पुरस्काराचं महत्त्व कळालं आणि तिथून आता 100-200च्या आसपास पुरस्कार त्या ठिकाणी मिळाले. मागच्याच ह्या फेब्रुवारीच्या 1-2 तारखेला नॅशनल त्या ठिकाणी दिल्लीमध्ये देखील नॅशनल लेवलचा एक साखर कारखानदारीतला पुरस्कार मिळाला. जबाबदारी पुरस्कारातून खूप मोठी वाढती. आपण ज्या सहकारात, ज्या कार्यात, ज्या काही ठिकाणी काम करताय त्या ठिकाणी अधिकीची उंची गाठण्यासाठी आपल्याला काम करण्याची प्रेरणा आणि आपण कुणीतरी काम करतोय त्याची आपली दखल हे समाज घेतला जातो आणि या समाज भावनाची, लोकांची भावना आपल्यामध्ये प्रतिबिंब म्हणून उमटती आणि भविष्य काळामध्ये आपण देखील या आपल्या पुरस्काराच्या माध्यमातून खूप पुढच्या काळामध्ये लोकांची सेवा आपल्या हातून करता येईल, आपण सेवा कराल अशा शुभेच्छा आपल्याला या ठिकाणी देतो. मंगळवेढा वेध हा खऱ्या अर्थानं पत्रकारितेतला एक मानबिंदू म्हणून त्या ठिकाणी गेले 10 वर्ष काम करत आहे. आत्ता सरांनी पत्रकारितेला सकाळी उठल्यानंतर बातमी लागती हा जसा विषय सांगितला तसंच आज पत्रकारिता मुक्त आहे का हा देखील प्रश्न सर आज पडतोय. जागतिक लेवलवरती जर विचार केला तर जगाच्या पत्रकारितेमध्ये मुक्त पत्रकारिता ज्या देशामध्ये केली जाते आणि जिथं मुक्त पत्रकारिता म्हणून वावरला जातो तिथं आपल्या देशाचा खालून 57वा म्हणजे 157वा नंबर लागतो. म्हणजे आपल्या इथं मुक्त पत्रकारिता 157व्या नंबरला आहे. म्हणजे आज आपल्याला तेवढी फ्रीडम मिळते का? आज एखादा त्या ठिकाणी प्रतिनिधीनं बातमी पाठवली आणि जर तो संपादक त्या बातमीच्या संपर्कात असेल तर ती बातमी खऱ्या अर्थाने छापली जाते का? आणि मग हे तर आपल्या लेवलवरचं झालं, पण राज्य आणि देश लेवलला मीडिया कोण चालवतंय हे आता वेगळं सांगायची गरज राहिली नाही. आज सत्ता केंद्र ज्या ठिकाणी आली, सत्ता केंद्र एकवटल्यानंतर हुकुमशाहीच्या बाजूनं त्या ठिकाणी गेलं जातलं, त्या ठिकाणी वाटचाल होती आणि ही हुकुमशाही आपल्या देशाला न परवडणारी आणि न आवडणारी आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचा लोकांसाठी चळवळीतनं उभा राहिलेला आपला देश आहे. त्या ठिकाणी महात्मा गांधींनी आपल्या देशाला त्या ठिकाणी जे चळवळीचं आणि आपल्याला आंदोलनाचं हत्यार दिलं, त्या आंदोलनाच्या हत्याराला देखील आज त्या ठिकाणी मोडून तेडून टाकलं जातं. आज या देशामध्ये नेमकी बातमी आपल्याला काय आवडली जाते? एखाद्या वृत्तपत्रामध्ये, मी एक वृत्तपत्र होतं, त्या वृत्तपत्रामध्ये त्या ठिकाणी नेहमी बातम्या कशाच्या यायच्या, तर त्या ठिकाणी कुणाची गाडी ही झाली, कुणाचा मर्डर झाला, कुणावरती काय अत्याचार झाला आणि त्याची मोठी बातमी असायची. परंतु सकाळ सकाळी उठल्यानंतर अशी बातमी वाचल्यानंतर दिवस कसा जाईल? परंतु सकारात्मक बातमी आपल्या मंगळवेढ्याचं असेल, पंढरपूरच्या असेल, सकारात्मक गोष्टी जर मांडल्या तर भविष्यामध्ये त्या देखील न्यूज वाचल्या पाहिजे. मग मी त्या संपादकाशी बोलल्यावर संपादकाने सांगितलं की तशा बातम्या नसल्या तर त्या दिवशी पेपर जरा कमी खपतो. त्यामुळं आपण वाचक सुद्धा त्याला जबाबदार आहोत. आपल्याला देखील तशाच बातम्या त्या ठिकाणी आवडतात आणि म्हणून त्याची गरज म्हणून त्या ठिकाणी बातम्या तशा पद्धतीनं, मग निगेटिव्ह पॉझिटिव्हमध्ये पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, आपल्या भागाचं सोलापूर जिल्हा असेल, त्याचं मार्केटिंग आणि ब्रँडिंग देखील या वृत्तपत्रातून आणि ह्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून होऊ शकतं, परंतु ते आपण करतोय का? तर त्या बाबतीत भविष्य काळामध्ये आपल्याला काम करावं लागणार आहे की आपल्या इथली मालदंडी ज्वारी असेल, आपल्या भागात पिकणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं मार्केटिंग असेल, आपल्या भागातल्या वस्तू ज्या आज प्रॉडक्ट आहेत ते प्रॉडक्ट आपल्याला जागतिक बाजारामध्ये कसे विकता येतील, देश लेवलवरती कसे नेता येतील, त्याचं नामांकन आणि ब्रँडिंग कसं करता येईल. त्याचबरोबर आपल्या भागातले प्लेसेस असतील, आपल्या भागात असणारे पर्यटन स्थळं असतील, ॲग्रो टुरिझम असेल, ह्याला आपल्याला वेगळ्या पद्धतीनं मार्केटिंग केलं तर त्या ठिकाणी लोक भेट द्यायला येतील आणि त्याची एक वेगळ्या पद्धतीनं आपल्याला अर्थकारण मजबूत होईल. आणि तिसरं म्हणजे आपल्या भागातले जे पीपल आहेत, जे आज वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या ठिकाणी काम करतायत, त्यांचं देखील कौतुक केलं ती आपली खरी श्रीमंती आहे. आणि मग त्या माध्यमातून आपल्या भागाचं मार्केटिंग आपल्याला महाराष्ट्रभर करता येईल आणि हे वृत्तपत्राने भविष्यकाळात करणं आवश्यक आहे. आज आत्ता सरांनी सांगितलं की काँग्रेसची अवस्था, सर आत्ताच आपण सांगितलं की अशोकराव चव्हाणांवरती कशा पद्धतीनं झालं आणि माझ्यावरची देखील आपण व्यथा मांडली. आज माझ्यासारख्या ग्रामीण भागातल्या एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावर जर ही वेळ येत असेल तर अशोकराव चव्हाणांवर कोणती वेळ आली असेल हा देखील आज संशोधनाचा विषय आहे की या जगामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीनं आहे आणि भारताची लोकशाही ही टिकवायची असेल, आपल्या भारताच्या लोकशाहीमध्ये मला वाटत नाही अजून 5 वर्षांनी पक्ष कोणता शिल्लक राहील, एकच पक्ष शिल्लक राहील आणि मग बाकीचे जिकडे तिकडे असल्यासारखं अशी वातावरण निर्मिती झाली आणि ही सर्वसामान्य लोकांना आवडत नाही. आज एका बाजूला त्या ठिकाणी एखाद्या पक्षाचं चिन्ह काढून घेतलं जातं, एखाद्या पक्षाचं नाव काढून घेतलं जातं, दुसऱ्या बाजूला आमदार काढून घेतले जातात, पदाधिकारी काढून घेतले जातात आणि तरी देखील या सबके साथ सबका साथ सबका विकास म्हणून आपण त्या ठिकाणी भूमिका बजावली जाते. एका बाजूला 6,000 रुपये आम्हाला दिले जातात आणि दुसऱ्या बाजूला मात्र आपल्या दुधाचे 34 रुपये त्या ठिकाणी आपल्याला GR असताना 26 रुपये त्या ठिकाणी भाव दिला जातो. आज 26 रुपये आणि 34 रुपयातला 8 रुपये लिटरचा फरक बघितला, एखाद्या इकडे एक गाई असेल 20 लिटर दूध जर देत असेल तर 160 रुपये आणि 365 दिवसाचे 58,000 रुपये काढले जातात आणि 6,000 दिल्याची 60,000ची जाहिरात देखील ह्याच न्यूज पत्रातनं आपल्याला त्या ठिकाणी वर्तमानपत्रातनं बघायला मिळते. तर ही खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत आहे का? त्या लोकशाहीला भविष्यामध्ये वाचवायचंय का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही, ह्या लोकशाहीचा घटनेचा प्रमुख कोण आहे तर राष्ट्रपती. आणि मग आपल्या संसदेच्या त्या ठिकाणी उद्घाटनाला ज्या लोकशाहीवरती आपलं काम चालू आहे त्या लोकशाहीच्या प्रमुखाला म्हणजे राष्ट्रपतीला त्या ठिकाणी आमंत्रण दिलं जात नाही. ही देखील आपण संशोधनाने सर्वसामान्य लोकांनीही विचार करण्याची वेळ आहे. आज माझ्या कांद्याला भाव मिळाला की त्या ठिकाणी निर्यात बंद केली जाते, साखरेला भाव त्या ठिकाणी राज्य पातळीवर, देश पातळीवर बघतोय आपण काय परिस्थिती आहे राज्यात आणि देशात. 34 रुपये, 35 रुपये. आंतरराष्ट्रीय बाजारात साखरेचा भाव आहे 75 रुपये, परंतु गेले 2 वर्ष झालं साखरेची निर्यात बंद केली. आज इथेनॉलचा त्या ठिकाणी मोठा निर्णय सरकारनं घेतला आणि त्या ठिकाणी झोपेतनं उठल्यावर जशी नोटबंदी झाली होती तशी त्या ठिकाणी इथेनॉल बंदी केली आणि मग त्या ठिकाणी साखर कारखान्यावरती आणि त्याच्यावर असणाऱ्या उपलब्ध ऊसावरती उपलब्ध असणाऱ्या माणसांवरती आज कोणती वेळ आज त्या ठिकाणी आली. मग सरकार निर्णय घेत असताना नेमके कुणाच्या आणि कशाच्या बाजूने घेतं? एका बाजूला आपला देश त्या ठिकाणी सुधारला, 25 कोटी लोक त्या ठिकाणी बाहेर आली सांगितलं जातं आणि दुसऱ्या बाजूला सांगितलं जातं आम्ही 80 कोटी लोकांना त्या ठिकाणी रेशनवरती धान्य देतो. मग दुसऱ्या बाजूला एक बाजू वर दाखवायची, दुसरी बाजू खाली दाखवायची. नेमकं त्या ठिकाणी आपल्याला विचार करणं गरजेचं आहे आणि ही जबाबदारी वृत्तपत्राची आहे, या संपादकांची आहे की भविष्य काळामध्ये लोकशाही वाचवायची असेल, या देशाला जर आपल्याला सक्षम विरोधक असेल तरच त्या ठिकाणी ही लोकशाही वाचेल आणि सक्षम विरोधक तयार करायचा असेल तर त्याला देखील त्या ठिकाणी मीडियाने स्पेस दिली पाहिजे. आज त्या ठिकाणी एका बाजूला मराठा समाजाचं आंदोलन त्या ठिकाणी मुंबईला नेऊन ठेपलं आणि त्या ठिकाणी त्याला आज वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी मसुदा करून त्या ठिकाणी बाजूला करण्यात आलं. धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आपल्याला आरक्षण देणार होते, त्याचा अजून कशाचा पत्ता नाही. आज आपल्याला लिंगायत समाजाचं, मुस्लिम समाजाचं आरक्षण त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाही, त्याच्यावर देखील या वृत्तपत्रानं उद्याच्या काळात लिहिलं पाहिजे. आज आपल्याला पंढरपूरचं कॉरिडॉरचा आमचा विषय आहे, त्याच्यावरती विचार विनिमय झाला पाहिजे. या मंगळवेढ्याच्या विकासाच्या भूमिकेवरती त्या ठिकाणी आपल्या पत्रकारितेतून बोललं गेलं पाहिजे. सर्वसामान्यांची भावना लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आज आपल्यामध्ये 35 गावातल्या 24 गावाचा पाण्याचा प्रश्न आहे, तो देखील येणाऱ्या काळामध्ये या पत्रकारितेतून सगळ्याच्या समोर आला पाहिजे. नेमकं प्रकरण कुठं अडलंय आणि काय झालंय? मागच्या काळात आम्ही ऐकलं होतं त्या ठिकाणी उजनीचं पाणी, त्या ठिकाणी आपल्याला सीनेचं पाणी येणार, परत आपल्याला म्हैसाळचं पाणी. आज आपल्याला नेमकी परिस्थिती कुठं आहे आणि काय थांबली आहे याच्याबद्दल आपल्याला विचारावं लागेल. विचारलं तर भविष्यामध्ये, कारण उद्याच्या काळामध्ये ह्याचे जाब नाही विचारला तर आपल्याला देखील मुरदाड समजलं जाईल आणि या लोकशाहीचा हा घात असेल. उद्याच्या काळात आपल्याला बसवेश्वराच्या स्मारकासाठी जी घोषणा आपल्याला अर्थसंकल्पात झाली होती त्याचं काय झालं ते देखील उद्याच्या काळामध्ये विचारावं लागणार आहे. मग बसवेश्वराच्या स्मारकासाठी मुहूर्त का लागत नाही हा देखील आपल्याला प्रश्न या वृत्तपत्रातून विचारावा लागणार आहे. आणि याच्यासाठी उद्याच्या काळामध्ये वृत्तपत्र हे निष्पक्षपणे भूमिका मांडतील अशी मी या निमित्तानं अपेक्षा करतो. अधिकीचा वेळ घेत नाही. मंगळवेढा वेध हा वर्धापन दिनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि उद्याच्या काळामध्ये आपली भूमिका ही या मंगळवेढा आणि पंढरपूरकरांची भूमिका म्हणून उद्याच्या काळामध्ये प्रचलित व्हावी, एवढं नाव लौकिक आपल्या साप्ताहिकाला मिळावं अशा मी त्या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. जे पुरस्कार विजेते आहेत त्या सर्व पुरस्कार विजेत्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. भविष्य काळामध्ये आपल्या हातून अधिकीच चांगलं काम घडून आपल्या पंढरपूर मंगळवेढ्याचा उज्ज्वल भविष्य आपण आहात, आपल्याला शुभेच्छा देतो. मला या कार्यक्रमाला यायला उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझा मान सन्मान केला, आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली, त्याबद्दल आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.